एकदा राजर्षी शाहू छत्रपती महाराज जेव्हा आपल्या दरबारातून निघाले आणि राजदरबारातून ते आपल्या राज्य कुठपर्यंत आहे हे पा बघण्याकरता ते आपल्या आपल्या नोकरदारासोबत किंवा सेवकांच्या सोबत ते जायला निघाले. तेव्हा त्यांना वाटेत काही मंडळी मिळाली आणि म्हणाली, बा महाराज त्या वाटेनं जाऊ नका, तो दरोडेखोरांचा एरिया आहे, दरोडेखोरांचा इलाका आहे. पण शाहू महाराजांनी न ऐकता पुढं पुढं गेले आणि शेवटी झालं तेच, त्या दरोडेखोरांनी शाहू महाराजांना अडवलं आणि अडवल्याच्या नंतर त्यांना ते अडवलं शाहू महाराजांना. तेव्हा शाहू महाराजांनी म्हटले, का रे बाबा तुम्ही असं का करता, दरोडे का करता, अशी लुटमार का करता? त्यावर त्या दरोडेखोरांनी शाहू महाराजांना म्हटलं की महाराज आम्हाला मुलं बाळ आहे, घरी भागत नाही आणि म्हणून हे करण्यासाठी आमचा प्रपंच साधण्याकरता हे आम्ही चोरी दरोडे हे करत असतो, का आम्हाला रोजगार नाही त्यामुळे आम्ही करतो. शाहू महाराजांनी मग प्रत्येकाच्या गुणवत्तेनुसार आपल्या राज्यामध्ये नोकऱ्या दिल्या. राजा कसा असावा तर छत्रपती शाहू महाराजासारखा, ज्या महापुरुषांनी त्या गुन्हेगारी प्रवृत्ती करणाऱ्याला त्या प्रवृत्तीपासून विलुप्त केलं, काय म्हणू त्या परावृत्त केलं त्या प्रवृत्तीपासून, असे हे शाहू महाराज. नुसते सांगून होत नाही, फक्त उपदेश नको उपक्रम हवा, या भावनेनं शाहू महाराजा स्वतः सुद्धा वागत होते. एकदा असंच ज्योतिषी त्यांच्या राजदरबारामध्ये आला. आल्याच्या नंतर त्यांचे सेवक सांगायला लागले, महाराज हे प्रत्य खूप मोठे प्रसिद्ध ज्योतिषी आहे, यांना सगळं त्रिकालदर्शी स ज्ञान आहे आणि यांना सगळं काही समजते, सगळं काही समजते. असं म्हटल्याच्या नंतर शाहू महाराजांनी लगेच पहारेकऱ्यांना आदेश दिला. पहारेकऱ्यांना आदेश दिल्याच्या नंतर त्या ज्योतिषांना ताबडतोब आपल्या कारागृहात जेलमध्ये टाकून द्या असं म्हणले आणि शाहू महाराज पुढे निघाले. तो ज्योतिषी म्हणाला, महाराज हे काय करता, हे काय करता, हे काय करता? अरे तुम्हीच तर म्हणाले बाबा की तुम्ही त्रिकालदर्शी आहे आणि सगळं ज्ञान अवगत आहे तुम्हाला, तर मी तुम्हाला जेलमध्ये आता टाकणार आहो हे तुम्हाला कसं नाही समजलं? एवढ्या दूरदृष्टीचा हा महात्मा होता आणि सगळ्या समाजावर, सगळ्या महापुरुषांवर, सगळ्या समाज घटकांवर त्यांचं प्रेम होतं. अस्पृश्य समाजांवर त्यांचा विशेष लोभ होता. ज्यांनी गंगाराम कांबळे यांना, अस्पृश्य समाजातील गंगाराम कांबळे यांना हॉटेल करून दिलं आणि हॉटेल फक्त चहाचं क आपलं फक्त हॉटेलच खोलून दिलं नाही तर आपल्या सगळ्या कारकुनासह त्यांच्या हॉटेलमध्ये शाहू महाराज चहा घ्यायचे आणि सगळ्यांना त्या आपल्या नोकर चाकरांना तिथे चहा बसून पिण्याची सक्ती त्यांनी केली होती भाऊ. आज आम्ही परिस्थिती पाहतो, शाहू महाराजासारखा राजा आणि अलीकडच्या राजात जमीन आसमानचा अंतर आहे भाऊ. अरे दुसऱ्याचं सुख बघवण्यासाठी हृदय मोठं असावं लागतं. अरे शाहू महाराज जेव्हा बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टरची उत्तीर्ण झाले किंवा बॅरिस्टर झाले तेव्हा हत्तीवर बसून साखर वाटणारा जर कोण असेल तर त्या राजाचं नाव आहे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. म्हणून त्यांना मोठ्या हृदयाचा, मोठ्या दिलाचा राजा असं संबोधल्या जातं, ज्यांना आरक्षणाचे जनक म्हणतात, असे ते श्रीमंत छत्रपती राजर्षी शाहू महाराज होते. धन्यवाद.